नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण ग्रामीण मधील उंबर्ली गावात शेतकरी आणि खाजगी बिल्डरच्या कर्मचाऱ्यांमध्ये वाद, जमिनीचा सर्वे करण्यास शेतकऱ्यांचा विरोध, शेकडो शेतकरी घटनास्थळी जमा, परिसरात तणावाचे वातावरण. मानपाडा पोलीस घटनास्थळी दाखल.
हे आमचा ताबा आहे, तर ही जागा आम्हालाच पाहिजे. त्यांना जे त्यांनी जे हे केलं आहे, चुकीचं केलं आहे. आम्हाला न सांगता लोढावाल्यांना इथे बोलवलं आहे, हे केलं आहे. आमची जागीचं आम्ही केस लावलेली आहे ना, त्यांनी आम्हाला काहीतरी माहिती द्यायला पाहिजे होती ना, आम्हाला सांगायला पाहिजे होतं का आम्ही असं असं करणार आहोत ना, मग ते करू नये, हे करायला पाहिजे होतं. पण ही आमची जागा स्वतःच्या हक्काची आहे, आमची ताब्याची आहे, ती आम्हालाच मिळाली पाहिजे. त्याचा आम्हाला मोबदला देत असेल तर व्यवस्थितरित्या द्या, नाहीतर म्हणजे करायचं आहे ते आम्ही करू.
तर ह्या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.